पाहिलं? हो.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री समर्थ गजानन महाराज की जय. जय गजानन. श्री गजानन.
घालणारा हे सांगा. स्टार्ट बोला.
मी शेगावचे रहिवासी, शेगाव दसरा नगर. आज 25 वर्ष 35 वर्ष झाले वारी करून राहिले. हे वारकरी लोक सोबत असतात माझ्या.
एकूण किती जण आहे तुम्ही?
आम्ही एकूण 40 जण.
कशा प्रकारचा आनंद आहे तुमच्या?
बापरे, आम्हाला सांगताच काय आनंद व्यक्त करा हेच तर समजत नाही. किती दुःख असलं तरी चंद्रभागेत एक डुबकी जर मारली ना तर पाप तर जातेच जाते, पण तापही चालला जाते. हा आनंद आहे. आणि पंढरपुरात पंढरीनाथाच्या दर्शनाला एक रात्र एक दिवस लागते, पण त्याच्या पायावर मुंडकं जर ठुलं की आनंदच सांगता येत नाही.
किती वारी आहे तुमची आता?
आमची हे 35वी.
पायी वारी केलेली आहे का आधी?
हा, गजानन महाराजच्या सोबत केली 5 वर्षे. तर बाया आता काही नेत नाही, तर आम्ही हेच वारी करतो. विठ्ठल पॅसेंजर आहे ना एक्सप्रेस, तर त्यांनाच जातो आम्ही आता.
काय साकडं घालणार आता विठुरायाला?
काय घालणार आहे भगवंताली की अरे बाबा, मी तर 35 वर्ष झाले वारी करूनच राहिली, पण माझ्या मागं हे जे वारकरी लोक आहेत ना, हे लहान लहान माझ्यासोबत आहेत, येईना मापुढे माल्या मागं केली पाहिजे. मी तर आता वारी करून काय कदलोक जा करीन आणि कदलोक नाही, पण येईची नेहमी चालू राहिली पाहिजे.
तिथं गेल्यावर कशा प्रकारचा आनंद असतो, कसा उत्साह असतो?
काय सांगा, हे तर सांगताच येत नाही. तर आनंदच वेगळा आणि व्यक्तच करता येत नाही ना. माहेरी जर गेलं ना, माझं माहेरी शेगाव, पण माहेरी जशी लेकबाय जाते ना, आणि तटी कसा आनंद, खेळणं, खाणं पिणं, सोबतीनीत राहणं, तो आनंद सांगता येत नाही. तसा आमच्या पंढरपुराचा, आमच्या माहेराचा, आमच्या बापाचा आनंद सांगता येत नाही.
महाराज की.
साहेब, काय नेमक्या भावना आहेत?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बळीराजा दर्शनासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जात असतो. त्या निमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व खामगाव जिल्हा व्हावा यासाठी पांडुरंगाच्या चरणी सर्वांनी साकडं घालावं व या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी द्यावं, या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वरचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार, शेतकऱ्यांचं सरकार येवो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. बोल पांडुरंग महाराज की जय. जो राज्य शासनाचा हिस्सा आहे तोही या बजेटमध्ये यावेळेस मांडला गेलेला नाही. जर तो मांडला गेला असता तर केंद्राने पैसे देऊन काही फायदा नाही आहे. राज्य शासनाने देखील आपला खामगाव रेल्वे मार्गासाठी त्यांचा जो निधी आहे तो अत्यंत गरजेचं होतं. ठीक, मंत्री महोदय प्रतापराव जाधव मार्ग आहे हो, मंत्री लवकरात लवकर या त्यांचा खर्च या ठिकाणी या खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी ते पुढाकार घेतील.